हॅलो एव्हरीवन, आज बघणार आहे vidharbha स्पेशलमध्ये गरम मसाल्याची recipe. हे माझ्या मम्मीचा एकदम स्पेशल असा masala आहे. हे गरम मसाल्याचे इन्ग्रेडियंट्स मसाल्याच्या दुकानामध्ये आरामात भेटतात. मी तुम्हाला सगळे इन्ग्रेडियंट्स वेगळे करून दाखवणार आहे बघा. त्यासाठी आपण मस्तपैकी दगडफूल घेतलेला आहे, सोबतच घेतला आहे धने, तेजपत्ता. बघा मी तुम्हाला सर्व इन्ग्रेडियंट्स आरामात वेगळे करून दाखवणार आहे बघा. हे आहे तेजपत्ता, सोबतच बघा हे बारीक मसाले आहे, ते दुसऱ्या पॅकेटमध्ये आले होते. मी तुम्हाला सगळे मसाले वेगळे करून दाखवते. वेगळा आहे दालचिनी बघा, सुंठ पण आहे, जायफळ, नंतर आहे जिरं, लवंग, विलायची बघा, नंतर जिऱ्यामध्ये खसखस पण होती बघा, आणि काळी मिरी पण आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स मी साईडला लिहून दिलेले आहे तुम्हाला. सोबतच आहे स्टारफूल आणि मोठी विलायची बघा. सर्व इन्ग्रेडियंट्स आपण वेगळे करून घेणार आहे बघा, कारण काही जे जाड कडक मसाला आहे ते आपल्याला कुटून घ्यायचे आहे बघा. हे दगडफूल आणि तेजपत्ता आपण वेगळा केलेला आहे, त्याला असं कट करून घेतलेला आहे. सुंठ कडक असतो म्हणून त्याला आपण कुटून घेणार आहे बघा. नंतर दा दालचिनी, जायफळ, स्टारफूल आणि मोठी विलायची पण कुटून घेणार आहे बघा. कारण काय होते, मसा आपण जेव्हा मिक्सरमधून मसाले फिरवतो तेव्हा हे मसाले आरामात फिरल्या जातील बघा आणि बारीक असा masala तयार होईल. त्यामुळे आपल्याला जे कडक मसाले आहेत ते आपल्याला कुटून घ्यायचे आहे बघा. बघा असे बारीक करून घ्यायचे आहे, कारण आपण सगळ्यांना वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने भाजणार आहे बघा. नंतर जिऱ्यामधून आपल्याला खसखस वेगळी करून घ्यायची आहे बघा. हे जिरं, लवंग, मिरी आहे बघा. सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी आपण वेगळे करून घेतलेले आहे बघा. हे खसखस आहे बघा, आपण चाळून घेतलेली आहे बघा, छान अशी खसखस आहे. आता आपण काय केलं, पॅन गरम करून त्यामध्ये आपण धने भाजून घेणार आहे बघा. छान असं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर भाजायचा आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि धने भाजून घ्यायचे आहे. जे काही इन्ग्रेडियंट्स आपण वेगळे काढले होते ते सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहे बघा. मी तुम्हाला नाव सांगितले आहे, सोबतच लिहून दिलेले आहे. तुम्ही एकदा नक्की गरम masala ट्राय करून बघा, खूप जबरदस्त masala आहे. वर्षभर आरामात आपल्याला masala टिकला जातो. सर्व मसाले भाजल्यानंतर आपण त्याला एक दिवस पूर्णपणे थंड करून घेणार आहे. नंतर आपण मिक्सरमधून काढणार आहे, कारण गरम masala असेल तर मिक्सरमधून काढताना भांडं गरम होईल आणि masala व्यवस्थित बारीक निघणार नाही बघा. छान आपल्याला रात एक दिवस पूर्ण थंड करून घ्यायचे आहे मसाले भाजलेले बघा. छान असा masala तयार झालेला आहे. आता हा masala सपट्याच्या चाळणी म्हणजे ज्या चाळणीने आपण मैदा आणि गव्हाचं पीठ गाळतो आपण त्या चाळणीने चाळून घेणार आहे बघा. आता मस्तपैकी बारीक असा masala तयार होतो आणि जो काही जा जाडा masala चाळणीमध्ये राहिला असेल आपण त्याला पण मिक्सरमधून परत फिरवून घेणार आहे आणि तो masala आपण आपल्या मसाल्यामध्ये ॲड करणार आहे बघा. छान असा masala तयार झाला बघा, जाड masala आहे. आपण याला पण मिसळून फिरवून घेणार आहे नंतर बघा. किती छान असा masala तयार झालेला आहे आणि खूप सुंदर वर सुगंध आहे. वर्षभर आपल्याला आरामात हा masala टिकतो बघा आणि स्मेल पण शेवटपर्यंत राहते. तर तुम्हाला आजची recipe कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.